तासगाव तालुक्यातील पाडळी गावातून 3 दिवसापूर्वी बेपत्ता झालेला 2.5 वर्षाचा शंभूराज पाटील सुखरूप सापडलाय. पोलिसांनी आणि रेस्क्यू टीमनं शंभूराजला शोधण्यासाठी अथक प्रयत्न केले, पण अखेर त्याला मंदिरात शोधण्यात यश आलं. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तासगाव तालुक्यातील पाडळी गावातून बेपत्ता झालेला 2.5 वर्षाचा शंभूराज पाटील 3 दिवसांनी सुखरूप सापडला. 5 जुलै रोजी वडील जनावरे चरायला घेऊन गेले असताना शंभूराज बेपत्ता झाला होता. पोलीस आणि रेस्क्यू टीमनं त्याला शोधण्यासाठी खूप प्रयत्न केले. अखेर तो आज सकाळी एका मंदिरात सुखरूप सापडला. त्यामुळं गावकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. शनिवारी 5 जुलै रोजी शंभूराज त्याचे वडील शशिकांत पाटील यांच्यासोबत शेतात गेले होते. त्याचे वडील जनावरांना बांधायला दुसरीकडे गेले तेव्हा शंभूराज एका झाडाखाली खेळत होता. सायंकाळी 5 वाजता वडील परत आले तेव्हा शंभूराज तिथे नव्हता. त्यानंतर कुटुंबियांनी आणि गावकऱ्यांनी त्याला खूप शोधलं, पण तो सापडला नाही. पोलिसांनी तातडीनं शोधकार्य सुरू केलं. आयुष हेल्पलाईनची टीम आणि रेस्क्यू फोर्स यांनीही मदत केली. त्यांनी पाडळी, धामणी आणि आसपासच्या परिसरात शोध घेतला. शेत, डोंगर आणि प्रत्येक संभाव्य ठिकाणी तपासणी केली. तरीही शंभूराज सापडला नाही. त्यामुळं गावात भीतीचं वातावरण होतं. आज सकाळी नेताजी सदाशिव पाटील यांना शंभूराज एका म्हसोबाच्या मंदिरात खेळताना दिसला. हे मंदिर संभाजी यशवंत पाटील यांच्या शेतात आहे. त्यांनी लगेच गावकऱ्यांना आणि पोलिसांना माहिती दिली. शंभूराज सुखरूप आहे हे पाहून सगळ्यांना आनंद झाला. पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. शंभूराजची वैद्यकीय तपासणी केली. तो पूर्णपणे ठीक आहे असं डॉक्टरांनी सांगितलं. शंभूराज 3 दिवस कुठे होता आणि तो मंदिरापर्यंत कसा पोहोचला याबाबत आम्ही अधिक तपास करत आहोत, असं पोलिसांनी सांगितलं. गावकऱ्यांनी या शोधकार्यात पोलिसांना खूप मदत केली. शंभूराज सापडल्यानं गावात आनंदाचं वातावरण आहे. कुटुंबियांनी पोलीस, रेस्क्यू पथक आणि आयुष हेल्पलाईन आणि गावकऱ्यांचे आभार मानले.